इथं गांधी जिवंत आहे असं दिसलं मला.
हो, क्या बात.
हो, मला वाटायचं गांधी कुठे आहे, तो इथं गांधी आहे. काही हिंसक होणार नाहीये, कोणी कोणी चिडणार नाहीये, कोणी काही दगडफेक करणार नाही, आग लावणार नाही, काही नाही. शास्त्रशुद्ध मांडणी निरंजन करत राहील, भावनिक पाठिंबा आपण देत राहू आणि एक भावनेचा मुद्दा करून हा सत्याचा आग्रह. मला त्या सकाळी आल्यापासून इथं गांधी दिसतोय पदोपदी. आणि सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे, टकले यांना टकल्या म्हणणं हे लैंगिक शोषणच आहे. कळलं का तुम्हाला?
म्हणजे काय, मला केस असतानाही लोक टकलेच म्हणायचे.
नाही, पण नाही, एक आहे.
नाव असते.
चांगले टकले दोन आयुष्यात आले आपल्या आयुष्यात, हं? एक गांधी टकले आणि दुसरा निरंजन टकले.
क्या बात.
हा, धन्यवाद.
हेच वाक्य होतं ते.